तुमचं नुकतंच लग्न झालंय आणि येणारी ही वटपौर्णिमा ही तुमची पहिली पौर्णिमा आहे का? असं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तो तुमच्यासाठीच आहे. आपल्याकडे नववधूचं सगळे सण मोठ्या थाटामाटात साजरे केले जातात. प्रत्येक सणाचं वेगवेगळं महत्त्व असतं आणि ते तिला समजावून सांगितलं जातं आणि पुढची परंपरा तिने चालू ठेवावी यासाठी तिला मार्गदर्शनही घरातल्या मोठ्या स्त्रियांकडून केलं जातं. अशा वेळी सगळ्यात महत्त्वाचा सण असतो तो म्हणजे वटपौर्णिमा. लग्नानंतर वटपौर्णिमा जेव्हा पहिल्यांदा येते तेव्हा नव्या नवरीचा साज शृंगार काही बघण्यासारखाच असतो. पहिल्या वटपौर्णिमेचा थाट काही वेगळाच असतो. सगळ्यांच्या नजरासुद्धा अगदी तिच्याकडेच लागल्या असतात. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारचं तेजही असतं. त्याचबरोबर वटपौर्णिमा का साजरी केली जाते हे तिला घरातल्या मोठ्या महिलांकडून सांगितलं जातं. पण वटपौर्णिमा साजरी करताना काही छोट्या छोट्या परंपरा पाळल्या जातात आणि या परंपरांचं पालन का केलं जातं बरं? जसं की वडाला दोरा का गुंडाळतात, हे छोटे छोटे प्रश्न त्या नववधूच्या मनात येत असतात. अशाच काही छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरं नववधूंसाठी आम्ही घेऊन आलो आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून भारतीय स्त्रिया वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करतात. त्याचबरोबर आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं यासाठी उपवाससुद्धा करतात. आता वटपौर्णिमा का साजरी केली जाते यामागचं कारण सगळ्यांनाच ठाऊक आहे. आपल्या पतीचे प्राण पुन्हा मिळवण्यासाठी सावित्रीने 3 दिवस यमराजासोबत शास्त्रचर्चा केली होती. त्यानंतर तिच्यावर प्रसन्न होऊन यमराजाने सत्यवानाचे प्राण परत केले होते. तेव्हापासून सावित्रीप्रमाणेच आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं म्हणून वटपौर्णिमा केली जाते. परंतु वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला दोरा का गुंडाळतात हे मात्र कोणालाच माहीत नसतं. अनेक महिला शास्त्र असतं ते समजून मागची प्रथा पुढे चालू ठेवतात. प्रत्यक्षात दोरा गुंडाळण्यामागे शास्त्र जरी असलं तरी सुद्धा त्याला आणखीन एक कारण सुद्धा आहे. वटवृक्षाच्या खोडावर असलेल्या उभ्या असलेल्या छेदांमधून सुप्त लहरी या शिवतत्व आकृष्ट करतात आणि त्या वायुमंडलात प्रक्षेपित करतात. ज्यावेळी स्त्रिया वडाच्या खोडाला सुती धागा गुंडाळतात त्यावेळी खोडातील शिवतत्वाशी संबंधित लहरी कार्यतरंग होतात आणि आकार धारण करतात. सुती धाग्यातील पृथ्वी आणि आप या तत्वांच्या संयोगामुळे या लहरी ग्रहण करण्यास सुलभ होतात. अगदीच तुम्हाला कळलं नसेल तर सोप्या भाषेत सांगते. वटवृक्षातनं निघणारी सकारात्मकता आपल्यामध्ये सामावून घेता यावी यासाठी आपल्याला दोरा मदत करतो. कारण वटवृक्ष हा शिवरूप आहे. शिवरूपी वटवृक्षाची पूजा करणे म्हणजेच वटवृक्षाच्या माध्यमातून शिवरूपी पतीलाच एक प्रकारे स्मरून त्याचे आयुष्य वाढावे, त्याच्या आयुष्यातील प्रत्येक कामात त्याला यश मिळावे यासाठी ईश्वराची पूजा करणं. कर्माला शिवाची जोड असेल तर शक्ती आणि शिव यांच्या संयुक्त क्रियेनं व्यवहारातील कर्मसाधना म्हणून त्याचा फायदा जीवाला घेत असतो. प्रथा परंपरा अनेक वेगवेगळ्या असतात, पण त्या मनोभावे केल्या तरच आपला हेतू साध्य होतो.
मनात शंका न घेता भक्ती जागृत करत कुठलीही कृती केली तर त्याचा फायदा आपल्याला नक्कीच होतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.